आपल्याला खरडा वांग करायचं आहे, म्हणजे हिरव्या मिरचीतलं वांगं तुम्ही म्हणू शकता. ह्याच्यासाठी मी इथं 7 वांगी घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे आपलं बेसन थोडंसं घेतलेलं आहे, जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी बेसन सगळ्यात पहिलं ह्या तव्यामध्ये भाजून घ्यायचं, भाजून काढून घ्यायचं, कारण करपते ते, त्याचा कच्चटपणा जायला पाहिजे तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. त्याला आता काढून घ्यायचं आहे, बघा भाजलेलं आहे. त्याच्यानंतर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचं हे सगळं परत. हे थोडंसं कोथिंबीर घातल्यावर जास्त भाजायचं नाही. त्याच्यानंतर गॅस बंद करून हे सगळं मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घेऊया. खलबत्त्यात पाहिजे असलं तर खलबत्त्यात सुद्धा वाटू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही हे खरडा तयार खरड्याचं हे भाजून घेऊन ह्याच्यात काढून घ्यायचं. पहिल्यांदा हे अर्धवट जाडं जाडं वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर शेंगदाणे घालायचे हे भाजलेले. बघा, ह्याच्यात आता हे भाजलेले शेंगदाणे घालायचे. डाळीचं पीठ नुसतं ग्रेव्हीच आपल्याला थिक पाहिजे असती म्हणून त्याच्यासाठी आपण डाळीचं पीठ हे करायचं. त्याच्यात हे वाटून घेतलं आहे बघा. आता हे ह्याच्यात आपण प्लेटीमध्ये ते बेसन आहे त्याच्यात काढून घ्यायचं हे. ह्याच्यामध्ये हा आपण आता बारीक चिरलेला कांदा तो घालूया. हे थोडासा गरम मसाला घालायचा, थोडा अगदी. त्याच्यानंतर हे हिंग घालायचं जरा आणि थोडीशी हळद घालायची. हे आता सगळं एकत्र करायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. 3, 6.
हे चवीप्रमाणे मीठ घालायचं. असं तेल घालून घ्यायचं याच्यात आणि हे आता सगळं मिक्स करायचं. बेसन, कांदा, हळद, मीठ, गरम मसाला, हिंग हे सगळं एकत्र करायचं. आता मग सगळं जे मसाला आहे तो आपल्या ह्या वांग्यांमध्ये भरून घेऊया. आपण भरलेल्या वांग्याला करतोय तसं सगळं भरून घ्यायचं. आता आपल्याला वांगं फोडणं टाकायचं आहे, यासाठी जरासं तेल घेऊया. अगदी पाऊण पळी तेल घ्यायचं. मोहरी टाकूया फोडणीला. की त्याच्यात हे वांगी टाकूया. वांगी परतून घेऊया. 2 मिनटं जरा झाकून ठेवूया. ते परतून घेतली की हा आपला जो मसाला आहे राहिलेला, शिल्लक राहिलेला, तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आपण नेहमी भरलेलं वांगं करतो तसं. आणि हे मिक्सरचं भांडं आहे ते मी धुवून घेतलेलं आहे. हे परतून जरा घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर हे पाणी जे मसाल्याचं आहे ते ह्याच्यात घालायचं. नेहमी नेहमी आपल्याला भरलं वांगं लाल खाऊन कंटाळा आला असेल किंवा आपल्याला वेगळी चव पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही खरड्यातलं वांगं करू शकता. हे आता वांगं शिजवून घ्यायचं. पद्धतीने आपलं खरड्यातलं वांगं तयार झालं आहे बघा. हे करून बघा आणि आवडलं तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.